नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव मित्रांनो सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून आज लासलगाव येथे तीनशे वाहनांमधून पाच हजार पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी एक हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दोन हजार नऊशे रुपये आणि सरासरी दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तसेच मुंबई येथे गोळासाईज कांद्याला तीन हजार रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार सहाशे दो रुपयांपासून दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार चारशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे गोल्टा कांदा दोन हजार शंभर रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टी कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे आणि चेन्नई येथे आज पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे त्यामध्ये गोलटी कांद्याला दोन हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर गोल्टा कांदा दोन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मिडियम साईज कांदे तीन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत मुक्कल साईज कांद्याला तीन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे फुलबिक साईज कांदे तीन हजार चारशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई ते बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान